हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
दिवाळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
ही दिवाळी सुखाची, समृद्धीची आणि भरभराटीची जावो. स्टे सेफ आणि फटाके उडवताना काळजी घ्या, लहान मुलांची काळजी घ्या. जसे आमच्या मीराला अजिबात आवडले नव्हते फटाके उडवलेले.
<laughs>
सो स्टे सेफ आणि एन्जॉय your Diwali.
नमस्कार मंडळी, तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि आजच्या व्लॉगमध्ये तुमचं मनापासून परत एकदा स्वागत आहे. असं इकडे आता वाजलेले आहेत दुपारचे एक. असं वाटतं की भारतात आतापर्यंत लक्ष्मीपूजन झालेलंही असेल किंवा तयारी चालू असेल तुमची. आम्ही आताशी कुठे सुरुवात केलेली आहे तयारी करण्यासाठी. इकडून फुले जमा केली आणि फुलाचे आता राजेश हार होत आहेत त्याचे, परत गाडी धुवून वगैरे झाल्या, गाडी साफ करून झाली. ह्या वर्षी जरा लक्ष्मीपूजनामध्ये कन्फ्युजन आहे ना, एक कोणी म्हणतं मंगळवारी आहे, कोणी म्हणलं की सोम सोमवारी आहे. तर आम्ही मंगळवारी साजरी करतोय लक्ष्मीपूजन, म्हणजे आज. आणि आमच्या घरचेही तेच करतायत, आजच लक्ष्मीपूजन आहे त्यांना. आम्ही सगळ्यांना खूप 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 मनापासून मिस करतोय. आज मी त्यांच्यासोबत असायला पाहिजे होतो, पण हा ते नाही आहेत. पण आम्ही व्हिडिओ कॉलवरती सगळ्यांशी बोललो छानपैकी, सगळ्यांना छान छान शुभेच्छा दिल्या. आणि आता इथे आमची तयारी सुरू झालेली आहे. लक्ष्मी वर्षी भारतातही काही ठिकाणी पाऊस आहे अजूनही, गावाला पाऊस वगैरे म्हणजे नाही का असं ढगाळ वातावरण वगैरे झालेलं आहे. तसंच इथे सुद्धा ढगाळ वातावरण आहे. थोडंसं कनेक्ट करायचा प्रयत्न करू आपण की आपल्यात थोडं तरी सिमिलरिटी आहेत, की इथे सुद्धा नाही का नुसता पाऊस चालू आहे सकाळपासून. आणि आता जस्ट राजेशने गाडी सगळी पुसून काढलेली आहे संध्याकाळच्या प्रिपरेशनसाठी, जे गा गाडीसाठी हार वगैरे बनवलेला आहे. गाडी छान पुसलेली आहे, पण गाडी परत भिजण्याच्या मागे आहे, कारण पावसाचं पाऊस थांबायचं नाव घेत नाही आहे. आणि मी इथे आवर्जून उभी राहिली आज, व्हिडिओ इथून स्टार्ट केला आमच्या हॉलमधून, कारण मला हे खूप आवडले. म्हणजे बघतच बसा वाटतंय हे दरवाजाला लावलेलं, इतकं सुरेख दिसतंय. ह्या पांढऱ्या कलरवरती ती पिवळे आणि लाल फुलं खूप मस्त दिसत आहे. आता घराला तोरण लावतोय, पण मला वाटत होतं इथे तोरण लावावं. म्हणजे हे काय माहिती आहे का, हा आमचं सेकंड एंट्रन्स आहे, एंट्रन्स आहे घराचा, म्हणजे हॉलकडे जाताना हे दरवाजा लागतो आणि हा आहे मेन दरवाजा. तर असं वाटत होतं, मला वाटत होतं की तिथे आहे ऑलरेडी तोरण एक, तर ह्याला लावा म्हणजे आतली आत राहील. हे पण तर एक उंबर उंबराच आहे ना घराचा, पण माझं नाही ऐकलंय राजेशनी आणि ते इथेच लावतायत तोरण आता.
मेन दरवाजाला असतं का? मेन डोअरला असतं.
हां मेन हां मेन दरवाजाला असते म्हणून इथेच लावतोय, पण हवेची झिरो टक्के गॅरंटी आहे.
नाही.
आणि इकडे मीराचं स्ट्रगल चाललंय वरती चढायला.
मीरा, आपली गाडी कुठे?
खबाल झाली, खबाल.
खबर नाही झाली.
तुझं नाव सांग बाळ.
मी
मीरा, मीरा गीते.
घेते.
हम्म. बरं. आणि इकडे वातावरण बघितलं का कसलं झालंय? नुसतं ढगाळ वातावरण आहे आणि इथे काहीच नाही. म्हणजे आपल्याकडे झेंडूचे फुलावाले बसलेले असतात, माळावाले बसलेले असतात, मस्तपैकी दिवाळीला सगळेजण हार ते घेऊन येतात बाहेर. पण इथे तसं काही नाही आहे, सगळे आपापल्या घरांमध्ये आहेत. सगळे आमच्या शेजारचे जे आहेत ते सगळे इकडे ब्रिटिश आहेत.
थांबे कुठे
आणि हा इंडियन माणूस इकडे घराला लावतोय तोरण. <laughs> यू <laughs> तुम्हाला काय वाटलं?
आपल्या इथं कोण इंडियन असते समोर?
तुम्ही तुम्ही <laughs> आणि ही इंडियन पोरगी थंडी वाजते हो ना?
आणखी दादा सोबत
हा let's see कसं
आंब्याची पानं आणि फुलं मेन असतात तोरणाला, ते बघ.
कुठे. वा मस्त.
पाऊस
चला
सारे परे
सुट्टी मिळेल.
हाय गाईज, इकडे आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत, सायंकाळचे सहा. आणि इकडे आमची लक्ष्मीपूजनाची तयारी जवळपास पूर्ण झालेली आहे. आणि आम्ही मी आणि मीरा तयार झालेलो आहोत. आमचे घरातले पुरुष मंडळी अजून तयार व्हायचे, तोपर्यंत मी दाखवते की आमची कशी तयारी केलेली आहे. तर मी घातलेली आहे ही साडी, ही माझ्या आई वडिलांनी मला पाठवली होती बीडवरून ह्या दिवाळीसाठी, तर मी ही घातलेली आहे. आणि ही नथ आहे, नथ ही माझ्या जावेनी मला ॲज अ गिफ्ट म्हणून दिली होती ॲनिव्हर्सरीसाठी, तर मी ती घातलेली आहे आज. आणि हे गळ्यातलं आहे, इकडे थोडंसं ह्याला हे झालेलं आहे, तुटल्यासारखं झालं आहे बरं का, खालीवर झाल्यात माळा, पण मला हे खूप आवडतं. माझी मंजू, माझी बालमैत्रीण आहे मंजू, तिने मला हे भेटल्यावरती एक चार वर्षापूर्वी मला दिलं होतं आणि हे मला खूप माझ्या जवळचं आहे, तर मी हे नेहमी घालते. हां, तर हे मंजूने दिलं होतं मला. आणि ह्या बांगड्या पण माझ्या आईने यात्रेमधून, गावची यात्रा असते ना गावाकडची, तर तिथून तिने घेतल्या होत्या यात्रेत गेल्यावरती, अशा अंदाजे घेतल्या होत्या, साईज नसताना सुद्धा. थोड्याशा ढिल्या येतात पण मला खूप जास्त आवडतात म्हणून ह्या बा बांगड्या घातलेल्या आहेत आज. आणि अजून एक गोष्ट म्हणजे हा जो छल्ला आहे ना, हा माझ्या सासूने दिलेला आहे मला. हा जवळपास तेरा तेरा चौदा वर्षापूर्वी दिलेला छल्ला आहे हा. त्या जेव्हा मला भेटायला आल्या होत्या, लग्नाच्या लग्न आमचं ठरलं होतं राजेश आणि माझं, तेव्हा त्यांनी हा घेऊन आल्या होत्या माझ्यासाठी. सो मी हा पण माझ्या खूप जवळचा आहे आणि हा मी आज घातलेला आहे. तर सगळ्यांची आम्हाला खूप जास्त आठवण येते आज, कारण आता दिवाळी आहे तर थोडंसं नाही का त्या दिवशी जरा जास्त आठवण येते, आता मग एवढा मोठा सण आहे म्हणून मी सगळ्यांच्या आठवणीमध्ये थोड्या थोड्या गोष्टी घातलेल्या आहेत सगळ्यांसाठी. आणि विशेष म्हणजे मी गजरा लावलेला आहे जो की निघलेला आहे आता. मला हेअरस्टाईल करता येत नाही काहीच, म्हणून मी जस्ट नाही का असं जुट्टू बांधलेला <laughs> मागे आणि हा गजरा निघलेला आहे. हा गजरा खास माझ्या नवऱ्याने आणलेला होता काल. इथे खूप अशा गोष्टी खूप कमी मिळतात आणि ह्या गोष्टींची बायकांना जरा जास्त आवड असते ना, तर हा गजरा त्यांनी आणला होता माझ्यासाठी. काल मी पार्टीला एक घातलेला आणि त्यातला अर्धा करून आज एक घाल घालणार आहे. थोडासा असा पिवळा पिवळा झाला आहे, पण स्टील मला खूप जास्त आवडतो गजरा, म्हणून त्यांनी घेऊन आले होते. आणि मला कुठलीच हेअरस्टाईल येत नाही माझ्या केसांना. माझे एवढे छोटे केस आहेत ना, मला काही एक जमत नाही हेअरस्टाईल. या अशा बटा काढल्यात ना मी आता, उद्या मला माझी आई बघणार काय ते केलंय तसलं, काय काढल्यात त्या केस पुढं, जरा छान इंचरावं कसं, म्हणजे लहानपणी नाही का एकदम अशा मधून भांग पाडून, याशिवाय दुसरं काही एक अलाउड नव्हतं. त्यामुळे मला काहीच येत नाही माहिती आहे का. To be very very honest, मला काहीच जमत नाही, केसांची हेअरस्टाईल वगैरे काहीच येत नाही. तर मी असं थोडंसं करायचा प्रयत्न केला आणि मी वारंवार म्हणजे मी ठेवलेच होते यासाठी, पण मी उठून त्याला असं मागं घेते, मग नंतर लक्षात येतं अरे हेअरस्टाईल आहे, मग नंतर मी पुढे अशा अजून आणते. आणि हा हा गजरा पडलाय, तर याची सोय करावं लागणार आहे आता. तोपर्यंत दाखवते मीराने काय घातलेलं आहे. मीराला खूप विनवण्या करून हा ड्रेस घालावा लागलेला आहे. मीरा, तुझा ड्रेस खूप छान आहे. मीरा विटॅमिनच्या गोळ्या खाते सध्या. मीराची पावर कमी झाली एकदम. खूप काम केलंय मीरूने आज घरामध्ये, दिवाळीसाठी धावपळ झाली हो ना ग मीरा? हा बोल, दिन दिन दिवाळी गाणं बोल. दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या, माझ्या लक्ष्मणाच्या. बोल की. <laughs> लक्ष्मणाच्या. हा, मीरू हे गाणं म्हणायला लागलेली आहे हळूहळू, कारण मी घरात बोलते दोन तीन दिवस दिवाळीचा फील येण्यासाठी. हा दादा आलाय, दिवाळीचा फील पोरांना आणून देण्यासाठी मी हे गाणं म्हणते, टीव्हीवरती लावते. आणि इकडे आहे भार्गव. भार्गव जस्ट स्विमिंगवरून आलेला आहे आणि तो पण रेडी झालेला आहे. हो ना भार्गव? भार्गवने मी दिलेलाच कुर्ता घालतोय हा. मी भार्गवसाठी दोन कुर्ते ऑर्डर केले होते खास दिवाळीसाठी आणि भारतातून. ते भार्गवने आज परत एकदा तो कुर्ता घातलेला आहे. फक्त थोडीशी पावडर लावतोस का गालाला? <laughs> थोडीशी पावडरची कमी आहे, बाकी सगळं व्यवस्थित आहे. आणि दाखवते मी तुम्हाला की कशी आम्ही पूजा ठेवलेली आहे घरामध्ये. हे इकडे अशी पूजा आहे. आता फक्त देवाला विडा व्हायचा आहे. न इकडे विड्याची पानं भेटतात म्हणे, म्हणून मग माहीत नाही आता आणलेत की नाही राजेशने, पण सुपारी पान वगैरे, सुपारी काय सगळं विसरले, सुपारी लवंग पुन्हा खोबऱ्याचा तुकडा, हे सगळं ठेवून विडा व्हायचा आहे देवाला. आणि येस, अशी आमची देव देवपूजा आहे सगळी. छान छान पंत्या लावल्यात घरामध्ये सगळीकडे, रांगोळी काढली. इथे रांगोळी भेटली मला ह्या वर्षी पहिल्यांदाच मला रांगोळी भेटली आणि मी रांगोळी सुद्धा काढलेली आहे. रांगोळी काढली आहे पण रांगोळीचे कलर मला चांगले नव्हते, म्हणजे पावडर कलर होते वेगळेच, काहीतरी पिठाळ पिठाळ कलर होते, असं सुळसुळीत कलर नव्हते, म्हणून मग ही अशी इथे थोडीशी रांगोळी काढली. मला घराच्या बाहेर तर रांगोळी काढायला जमणार नाही, कारण सगळीकडे पावसाचं राज्य आहे आज, त्याच्यामुळे काही सुद्धा टिकणार नाही. पण ही रांगोळी आम्ही काढलेली आहे.
आणि इकडे दिवे लावलेले आहेत घरामध्ये, एक मिनिट दाखवते. हे सगळे खिडक्यांमध्ये दिवे लावलेले आहेत. हे पण त्या जुन्या आहेत ना काय काय, तर त्या गळत आहेत सध्या, म्हणून त्याच्या खाली अशा गोष्टी ठेवलेल्या आहेत. आणि अजून ह्या ठिकाणी पण पल पंत्या लावायच्यात आपल्याला, ह्या पण मी आता लावून घेते सगळे. अगोदर कचरा सेट करते आणि मग पंत्या लावून घेते. ॲक्च्युली मला एक गोष्ट दाखवायची होती, ती राहून गेली. मला ट्रेडिशनल गोष्टी खूप जास्त आवडतात. माहीत नाही, अचानक मला गेल्या वर्षी असं वाटलं की मासोळ्या घालायला पाहिजेत म्हणून म्हणून मी मासोळ्या घेतल्या होत्या माझ्या स्वतःसाठी आणि आता त्याचा पुरेपूर उपयोग होतो ह्या वर्षी दिवाळीला. तर मी ह्या मासोळ्या घातलेल्या आहेत. मला माहीत नाही ह्या बोटात घालतात की ह्या, बट मला खूप खूप जास्त आवडल्या मासोळ्या आणि मी मासोळ्या पण घातलेल्या आहेत ह्या वर्षी. दिवाळी एकदम मस्त चाललेली आहे. आता देवपूजा करायची आणि फटाके फोडायचे. आणि आमचा घरातला चौथा मेंबर रेडी झालेला आहे सध्या. ते की हे इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, याने हा ड्रेस घातलेला आहे. हा यांचा खूप जुना ड्रेस आहे पण छान दिसतोय, अजून त्याच्यात फिट होत आहेत.
हा भार्गव, मी मला ऍक्च्युली हा घालायचा होता भार्गवकडे जसा आहे सेम, पण तुझ्यासोबत मॅचिंग करायचं आहे ना, त्याच्यामुळे फक्त मिरू वेगळी आहे सगळ्यात.
हो, भार्गवला पण दाखल. हां, मा माझ्यासोबत मॅचिंग झालेले आहेत ते लकीली. फक्त मीरा ऑड वन आउटमध्ये फक्त मीरा आमच्यातनं जाते, मीरा जाते फक्त. तिला पण खूप रिक्वेस्ट करून तो ड्रेस घालावा लागलेला आहे. आणि हा अशी आमची तयारी चालू आहे. मी घरामध्ये थोडेसे इथे पण दिवे लावलेत, पोरांचे माझ्या फोटो आहेत ह्या साईडला आणि त्या साईडला, पण मी मध्येच हे दिवे लावलेले आहेत. एका वर्षीची आठवण सांगते, गेल्या एक चार वर्षांपूर्वी आम्ही लिव्हरपूलमध्येच होतो आणि एका ठिकाणी राहत होतो. असे छान मस्त दिवे लावले आम्ही. जम टेबलवरती पूजा मांडली होती, टी तो छोटा टेबल असतो ना सेंटर टेबल, त्याच्यावरती पूजा मांडली होती. छान दिवे लावले आणि खूप जास्त दिवे लावले होते, अशा कॅन्डल लाईट खूप लावल्या होत्या. आणि सहज मी असे चालत चालत गेले तर माझा पदर अर्धा जळाला होता जवळपास काठपदराच्या साडीचा. ती एक म्हणजे तेव्हापासून कानाला खडा, कधीच आम्ही फरशीवरती ना जास्त दिवे लावत नाही. आणि ह्या वर्षी तर मुलं असल्यामुळे शक्यच नाही. इकडे मी दिवाळीचं फराळाचं ताट भरलेलं आहे. आता मी जेवढे जेवढे आयटम्स बनवले तेवढे मी देवासाठी ठेवलेले आहेत. आता फक्त दुपारी जो स्वयंपाक केलाय तो देवाला ठेवायचा आहे आणि मग पूजा.
काय हॅपी दिवाळी.
Happy Diwali.
एक राहिले ना
अरे जाता जाता
सुरसुरी आहे का
थोडंसं मला हे ओपन करू दे.
इकडे लावण्यात येत आहे? काय आहे
शॉर्ट्स आहेत, Shorts
Wrath of God.
shorts म्हणजे?
ते वर जाऊन फुटतात.
ओ
Hundred hundred shots.
Hundred आहेत का?
I watch out.
तू एकतरी एकतरी उडव रे भार्गव. इकडे रॉकेट लावण्यात आहे, येत आहे रेसिडेन्शियल एरियामध्ये. इथे अलाउड सुद्धा नाही आहे, पण आता माहित नाही, Rajesh is taking full responsibility की काय होणार आहे काय नाही. त्यांचं म्हणणं आहे की इथून असं सरळ वरती जाईल ढगात.
बरं
तुला काय वाटतं भार्गव, इथे लावायला पाहिजे की नाही?
लावलं पाहिजे.
हो का? एक सुरसुरी उडून दाखवशील का प्लीज?
हो.
एक सुरसुरी उडून दाखवशील का प्लीज? ओ बघूयात बघूयात.
Let's go. देवाच्या पाया पडा शंभर वेळा. कोणी घरी भार्गू, ते मोठं आहे, ते सुरसुरीत उरून दाखवा अगोदर, ते खूप मोठं आहे, घुसेल अंगात. चला let's go. काहीतरी मोठा धमाका होणार आहे पुढच्या अर्ध्या तासात, नाही पुढच्या किती मिनिटात, पुढच्या दहा मिनिटात कळेलच आता काय होणार आहे नेमकं. इकडे हो गॉड, ए, ए, भार्गव अंगावर येईल, भार्गव अंगावर येईल. ये त्याला सांगा कुठे पळायचंय, नाही तर भार्गव घरात ये. ओ my God, हा असा दिसतोय. ओ शपथ.
No.
Hi hi.
Hi, thank you, thank you,
You look beautiful. Do you want me to take a picture of all three of you? Three of you, if you want.
Yeah, thank you.
thank you. I was just recording for family.
Okay. Yeah.
Yeah
And then I'll be, do you want me to record now, yeah? Keep recording.
yeah, thank you.
Thank you.
Yeah, it's easy off.
आमच्या शेजारची आली आणि आता record.
You. You just look
Thank you,
Let, let me take the bonnet down.
beautiful. You look amazing.
thank you. It's a sari.
Oh, you look amazing, honestly.
Thank you.
It's giving me the shivers. You look so nice.
Hi guys, तर मी आलेली आहे माझ्या मैत्रिणीच्या घरी. त्यांनी आम्हाला फराळासाठी इन्व्हाइट केलेलं आहे आणि ती एवढी क्रिएटिव्ह आहे, तुमच्या घ तिच्या घरामध्ये जर एंट्री केली ना की लगेच अशा वेगवेगळ्या क्रिएटिव्ह गोष्टी दिसतील. थांब ना एक मिनिट, लगेच अशा क्रिएटिव्ह गोष्टी दिसतील. आणि हे तिने तिच्या स्वतःच्या हाताने बनवलेलं आहे आणि इकडे फ्रेम करून लावलेलं आहे. हे छान छान दिवे तिने बनवलेले आहेत आणि इथे लावलेले आहेत. आणि आता तिने फराळासाठी एवढ्या चांगल्या चांगल्या गोष्टी बनवल्या आहेत, ते बघूया आपण तिने काय काय बनवलंय. सर
तू मला खायचंय ते. हे नाही म्हणे.
थांब प्रियंका इकडे बघ. हा, ही आहे स्वतः शेफ.
हॅलो.
तिने शेफ नाही आहे ती ॲक्च्युली, ती स्वतः छान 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 गोष्टी बनवते खाण्यासाठी.
नाही, ती शेफच आहे, खूप छान बनवते.
तुम्ही कुठले आहेत ग?
हम्म. अ, आम्ही लातूर.
लातूरचे. तिने एवढ्या छान छान गोष्टी बनवते, सगळे सण इथे साजरे करते, छान जेवण बनवते.
Thank you, thank you.
आणि तिने काय काय बनवलंय ते बघूयात आपण आता. इकडे गुलाबजामुन बनवलेले आहेत. हे काय प्रियंका?
हे कलाकंद
कलाकंद बनवलाय. आणि हे
आणि हे अ, ह्याची बेसनची बर्फी.
अच्छा बेसन बर्फी ही.
हां, हे करंजी.
आणि हे करंजी बनवलेली आहे, एवढा मोठा चिवडा बनवलेला आहे.
हां,
आणि खारी बुंदी आहे.
हे खारी बुंदी, हे चकली,
इकडे एवढी छान अशी गोल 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 चकली बनवलेली आहे, शेव बनवलेली आहे आणि खारे शंकरपाळे बनवलेले आहेत.
हे शेव, आणि त्याच्यानंतर हे खारे शंकरपाळे.
असं बोलताना अक्षरशः दम लावतोय, एवढ्या सगळ्या गोष्टी तिने बनवलेल्या आहेत.
आणि मेन शेफ मागे काहीतरी बनवत आहे.
खूप खूप छान, खूप मेहनत घेते ते नेहमी. प्रत्येक वर्षी आम्हाला दिवाळीला इन्व्हाइट करते.
मेन शेफ मागे बघितलं मसाले
ह्या वर्षी तिने आम्हाला बोलवलेलं आहे. आणि मी आणि ती ॲक्सिडेंटली असं आम्ही हे झालेलो आहेत, काय एकदम अशा जुळ्या बहिणी दिसतंय साडी घातल्यामुळे, आणि सेम सेम साडी आहे.
या, हां, सेम सेम साडी घातली.
<laughs> आणि अजून इकडे काही मेंबर आलेले आहेत. ही पण माझी मैत्रीणच आहे. काल तिने एवढी छान पूजा मांडलेली आहे देवीची. इकडे छान असा गजरा मांडलेला आहे आणि खूप छान छान हे हाताने फुलं बनवलेले आहेत तिने सगळे, आणि खूप मस्त देवीची पूजा बनवलेली आहे. क्रिएटिव्ह लोकांची गोष्टच वेगळी असते.